सेमी क्रमांक 1 मात्र सुटला आणि 1मध्ये होता अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि आज त्याचा पायरा होता वादल. सुंदररित्या गाडी गटपात झालेली मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता, सेमी क्रमांक 1मध्ये दिवाण्या आणि निशान हे तास क्रमांक 5वर होते आणि बकासूर आणि वादल हे तास 4वर होते. तास 3वर एक गाडी होती, ती सुद्धा सुंदररित्या पळाली आणि ती गाडी मात्र क्वार्टर फायनलसाठी सज्ज झाली आहे. आणि तास क्रमांक 5वरती निशान आणि दिवाण्या ही गाडी मात्र फायनलसाठी पात्र झाली आहे. परंतु आपल्या सर्वांचा लाडका बकासूर याची मात्र दोन मैदानं लगातार हार झाली आहे आणि आता पेटगावची हिंदकेसरी मैदानसुद्धा आलं आहे आणि सर्व बकासूर फॅन एकच गोष्ट बोलतायत की बक्या डॉननी गुलाल घ्यावा. आता बघूया 21 तारखेला काय होतं आहे. बक्या डॉन आणि सर्जा डॉन यांचा पायरा 100% आपल्याला बघायला मिळणार आहे ओपनच्या स्पर्धेमध्ये आणि त्या मैदानाची अपडेटसुद्धा तुम्हाला 100% मिळेल. परंतु आज सेमी क्रमांक 1मधून निशान आणि दिवाण्या हे मात्र विजयी झालेत. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा.